हॉटेल आणि पर्यटन क्षेत्रात करिअर करण्यासाठी कोल्हापुरातील एकमेव यू जी सी मान्यताप्राप्त D Y Patil School of Hospitality, Aditya Corner, Tarabai Park, Kolhapur. दहावी आणि बारावी पास विद्यार्थ्यांना करिअरची सुवर्ण संधी. संपर्क सत्तर तीस त्र्याण्णव चव्वेचाळीस चौदा आणि पंधरा.
Kolhapur जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून कोरोनाचा संसर्ग मोठ्या प्रमाणात वाढला आहे. आता मृत्यूदरही मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे जिल्ह्यात पुन्हा एकदा कडक लॉकडाऊन करण्याचा सूर उमटत आहे. या अनुषंगाने आज आम्ही शहरातील काही फेरीवाले, सर्वसामान्य नागरिक, व्यापारी यांच्याशी संवाद साधून कडक लॉकडाऊनबद्दल त्यांची भूमिका, त्यांचे मत जाणून घेतले.
आज जो जी काय परिस्थिती कोरोनाच्या बाबतीमध्ये उद्भवलेली आहे ही भयंकर गंभीर अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. याच्यामध्ये कष्टकरी लोकांना याचा जास्त त्रास होतो आहे. मधल्या काळामध्ये लॉकडाऊन केलं त्यामुळं बरेचसे धंदे हे बसलेले आहेत. कुठलाही धंदा चालत नाही आहे. फेरीवाले असू देत, रिक्षावाले असू देत किंवा पेपरवाले असू देत, सगळ्यांचे धंदे हे देशोधडीला लागलेले आहेत. तेव्हा इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा लॉकडाऊन केलं तर इथं कष्टकरी वर्गाची जबरहानी होणार आहे. याच्यावर औषधोपचार बाकीच्या गोष्टी कराव्या कोरोना पॉझिटिव्ह लोकांच्यावर, परंतु लॉकडाऊन हे कुठल्याही बाबतीमध्ये करणं योग्य नाही असं मला या ठिकाणी वाटतंय.
सध्या kolhapur आणि सांगली जिल्ह्यात असं दिसतंय, इन्कम चालू आणि आउटगोईंग बंद. म्हणजे कोरोना झाला की तो कसला आहे काय आहे माहीत नाही, तो कोल्हापुरात येऊ शकतो, पण सर्वसामान्य कोल्हापूरकर नागरिक हा घराच्या बाहेर पडू शकत नाही आहे. ही कोल्हापूरकरांची सरळ सरळ मुस्कटदाबी आहे असं मला वाटतंय. हे चित्र बदलण्यासाठी लॉकडाऊन हा पर्याय असं मला वाटत नाही. यासाठी स सजग आणि स संयंत्र अशी आरोग्य यंत्रणा असावी असं वाटतं.
बाहेर जेवणाची अडचण होते. सात दिवस आम्ही बाहेरून म्हणजे लोकांच्याकडनं जेवण आणलं मागून. कोण साफसफाई करणार, कोण बँकेतल्या लोकांनी आम्हाला जेवण आणून डबा दिला. लॉकडाऊन नको आहे.
आता एक लॉकडाऊन होणे खरोखर अशक्य, खरोखर बरोबर आहे, लॉकडाऊन केलंच पाहिजे. कारण आता kolhapur जिल्ह्यात इतका कोरोनाचा प्रादुर्भाव झाला आहे, त्यामुळे कुठं तर त्याला आळा घालण्यासाठी क-, एक मला वाटते शासनाने यात लक्ष घालून कमीत कमी एक आठ पंधरा दिवसात लॉकडाऊन वाढवाय कडक. ठीक आहे, माझा व्यवसायात मला थोडा कमतरता असेल किंवा नुकसान होईल किंवा थोडं त्रास होईल, पण भविष्यात मला जगायचं जर म्हणलं तर कमीत कमी थोडा क-, मला स्थिरता घेतलीच पाहिजे.
कोरोनाचं प्रमाण हे वाढतच चाललेलं आहे. या अर्थी हे वा प्रमाण वाढत आहे, त्या अर्थी आपल्याला साधारणपणे लॉकडाऊन क करण्यास करानं हितकारक होईल असं वाटतं आहे. सर्वांच्या हिताकरता हे लॉकडाऊन जरुरीचं आहे असं मला वाटतं आहे.
कोल्हापुरात वाढत्या कोरोनाच्या समूह संसर्गामुळे लॉकडाऊन व्हावा का नको यासाठी आपण प्र काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. त्यांच्यातून असं सूर उमटत आहे की काही लोकांचं मत असं आलं आहे की लॉकडाऊन कडक व्हावा, काही लोक म्हणतात की कडक लॉकडाऊनपेक्षा आरोग्य यंत्रणा सक्षम करावी. कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह श्रीकांत पाटील, live Marathi, Kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.